नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे, आम्ही बनवतो त्या पद्धतीची गूळ घालून केलेली तांदळाची खीर. कमी साहित्य आणि एकदम बनवायला सोपी, न बिघडणारी अशी ही तांदळाची खीर कशी बनवायची, चला तर बघू. तर खीर बनवण्यासाठी मी इथे एक छोटी वाटी तांदळाची घेतली. आपल्याला जास्त तांदूळ लागत नाही खिरीसाठी, थोडेच तांदूळ लागतात. आणि तांदूळ आपल्याला असे नरम भात होत असेल असे तांदूळ घ्यायचे. ज्या तांदळाचा भात कसा खायला एकदम नरम वाटतोय असे तांदूळ घ्यायचे. तर मी इंद्रायणीचे तांदूळ घेतलेले ती, आणि इंद्रायणीचा भात जास्त चिकट होतोय म्हणून आम्ही त्यामध्ये कोलमचा तांदूळ असतो तो मिक्स करून असं आम्ही त्याचा भात करतोय. तर एक छोटी वाटी भरून मी तांदूळ घेतलेले आहे, ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने. तर आता आपण हे धुवून घेऊ स्वच्छ. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले दोन तीन पाण्याने. आता त्यामध्ये आपण पाणी टाकू. भात शिजवतो त्याचप्रमाणे शिजवायचं आपल्याला, फक्त असा भात आपण थोडासा एकदम जास्त मऊ नाही करत, तर आपल्याला हा भात असा मऊ भात बनवायचा आहे, म्हणून थोडंसं जास्त पाणी टाकायचं त्याच्यात. तर मी इथं सव्वा ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपला भात नरम व्यवस्थित होईल. इथं मीठ घालायचं नाही भातामध्ये. तर आपण याच्या तीन शिट्ट्या करायच्या मध्यम गॅसवर, आणि तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर पाच मिनिट आपण याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर हे बघा, कुकर थंड झालेला आहे, भात कसा मऊ झालेला आहे बघा. या पद्धतीनं आपल्याला हा खिरीसाठी भात बनवायचा आहे, नरम भात. आता आपण हा भात आपण कढईमध्ये काढून घेते मी. आपल्याला ज्या भांड्यामध्ये खीर बनवायची त्या भांड्यात हा काढून घ्यायचा. इथे मी ड्रायफ्रूट थोडे भाजून घेते, तूप टाकते कढईमध्ये, थोडंसं तूप टाकलं एक चमचा भरून. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता किंवा याच्यातलेही कमी करू शकता. थोडेसे भाजून घेऊ तुपावर. भाजल्याच्या नंतर ते चांगले ते कुरकुरीत होतात आणि खायला पण छान वाटतात, म्हणून ते तुपामध्ये भाजून घ्यायचे. भाजलेले आहेत आपण काढून घेऊ. आणि ह्या कढईमध्ये जे तूप आहे ते मी आता ओतून घेते, कारण मी तूप टाकणार नाही इथं खिरीमध्ये. आता आपण भात इथे टाकतोय. आता यावर दूध टाकू आपण. भातामध्ये पाणी नाही त्याच्यामुळे आपण दूध टाकून घेऊ पहिलं, किंवा तुम्ही गरम दुधामध्ये सुद्धा हा भात टाकू शकता, जसं आपल्याला योग्य वाटेल त्यानुसार करायचं. आता याला आपण थोडंसं शिजवून घेणार, आपण उकळी येऊन देऊ चांगली. उकळी आल्याच्या नंतर ते अजूनच एकदम सॉफ्ट नरम होईल. अर्धा लिटर दूध मी इथं टाकलेलं आहे, थोडं कमी अर्धा लिटरला. तर दूध आता भातामध्ये आपण चांगलं मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ चमच्यानी, आणि सारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली करपायची भीती असते, कढईच्या बुडाला चिपकते, म्हणून जाड बुडाची कढई घ्यायची. हे बघा, मी इथे नारळाचं दूध टाकणार, तर मी इथं नारळ नारळाची वाटी अस अर्धी वाटी घेतलेली, खोवून घ्यायची किंवा तुकडे करून घ्यायचे, ते मिक्सरमधून फिरून घेतलेले आहेत मी. तर हे बघा, या पद्धतीनं चाळणीमधून गाळून घ्यायचं किंवा एखाद्या कपड्यामध्ये टाकून तुम्ही ते गाळू शकता, नारळाचं दूध काढू शकता. आणि हा चोथा आहे हा तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये टाकू शकता. तर इथं आता आपण नारळाचं दूध टाकतोय. दूध टाकून पुन्हा हलवून घ्यायची, तोपर्यंत आपला भात चांगला एकदम नरम होईल. तर हे बघा कशी उकळी आलेली, एकदम अशी रबडीसारखी होईपर्यंत शिजवायची आपल्याला, अजून खूप वेळ आहे. तर अशीच आपण शिजवून घेऊ अजून. तर आता बघा आपली खीर निम्मी झालेली, मगाच्यापेक्षा घट्टपणा आलेला आहे तिला. तर काही तांदळाचे तुक दाणे असतील यामध्ये अख्खे, तर ते आपण असे बारीक करून घेऊ, असे दाबलेवरून की ते त्याचे दोन तीन तुकडे होतील असं आपण हे दाबून घेणार आहे वरून. आता आपण इथे टाकतोय सुंठ पावडर. तर ही मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला. आता ही आपण मिक्स करून घेऊ खिरीमध्ये चमच्याने. हे बघा, कुठलाही गोडाचा पदार्थ केल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे खूप छान चव लागते त्याची. तर इथे मी पाव चमचा मीठ टाकते. आपण मगाशी भात शिजवताना टाकलं नव्हतं मीठ. आणि आता आपण ही बारीक गॅसवर शिजवतोय. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपण खिरीमध्ये आपण टाकतोय आता गूळ. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले त्याच वाटीने मी दोन दोन वाट्या गूळ घेतलेले. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता, पण दोन वाट्या टाकल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित गोड खीर होते. मिक्स करून घेऊ आपण खिरीमध्ये गूळ. बारीक तुकडे करायचे म्हणजे पटकन मिक्स होतोय गूळ. गूळ चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकू ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे, तिथं तुकडे करून टाकते मी. तर आता खिरीमध्ये हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण ड्रायफ्रूट आणि गूळ. तुम्ही केसरच्या काड्यासुद्धा टाकू शकता. हे बघा आपल्या खिरीमध्ये गूळ चांगला विरघळलेला आहे. आता आपण गॅस चालू करू. बारीक गॅसवर हिला थोडं शिजवून घेऊ. आता ही फुटणार नाही. तर बघा आपली खीर कशी रबडीसारखी दिसते, छान, आणि सुगंधही सुंठ टाकल्यामुळं खूप छान येतोय. याच्यामध्ये दूध, नारळाचं दूध आलं, आपलं साधं दूध आलं, गूळ आला, त्यामुळं आपली खीर एकदम चवीला जबरदस्त होते. तुम्ही नक्की खाऊन बघा ही असे पद्धतीने बनवून. गॅस बंद करू आणि सर्व करू.
अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झाली आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.